नमस्कार, तुमचं स्वागत आहे मनसे सोशल या आपल्या चॅनलवर. आत्ताच राजसाहेबांची सभा संपलेली आहे आणि इथे आपण बसलो आहे चहा घेऊन जरा चर्चा करण्यासाठी आपल्या मित्रांसोबत की त्यांना कसं वाटते साहेबांची चर्चा, सभा झाल्यावर त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
साहेबांचं एकंदरीत आजचं भाषण बघितलं तर अगदी बॅलन्स आणि अगदी परिपूर्ण असं भाषण होतं. सुरुवातीला जो माहोल बनवला होता, पूर्ण वातावरणामध्ये मराठी पण होतं, ऑर्केस्ट्रा मराठी होता, सगळे समर्थकांमध्ये ऊर्जा, निमंत्रित पाहुण्यांमध्ये ऊर्जा होती. काही रील स्टार बोलवले होते आर्टिस्ट, तेही खूप एन्जॉय करत होते. त्यानंतर साहेबांचं आगमन झालं. साहेबांचं आगमन युनिक प्रकारे होतं, ते संभाजी महाराजांचं गाणं लावून होतं. त्यानंतर जी आतषबाजी झाली ते वातावरणामध्ये एकदम उत्स्फूर्तपणा आला, लोकांनी उत्स्फूर्तपणे ते एन्जॉयमेंट केली, त्यांना दाद दिली त्या सर्व गोष्टीला. आणि वर्षभरापासून साहेबांची मोठी सभा अशी म्हणावी तशी झाली नव्हती. तर जे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनी आणि मातांनो, हे जेव्हा कानावर आलं, अक्षरशः मला आता बोलतानाही माझ्या अंगावरती काटा येतो, तुम्ही बघू शकता. ही गोष्ट माझ्यासारखा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक गेल्या वर्षभरापासून मिस करत होता, ते आज मला आज इथे अनुभवायला भेटते. अजूनही काटा आहे, मग तो साहेबांची कुठलीही भूमिका असो. आणि आज पूर्ण एक सारांश म्हणायचं गेलं आजच्या सभेचं किंवा आजच्या भाषणाचं, तर ते हेच होतं की राज ठाकरेंनी भाजप युती सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. ह्याच्यामध्ये जो बिनशर्त हा जो वर्ड आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की कित्येक नेते, कित्येक राजकीय पक्ष कुणाला पाठिंबा देताना किंवा कुणाचा पाठिंबा घेताना खूप साऱ्या कंडिशन, टर्म्स अँड कंडिशन ठेवतात. पण ह्या माझ्या नेत्याने सर्व जमलेल्या लाखो जनतेसमोर, करोडो देशवासियांसमोर बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आज तुम्ही साधं उदाहरण आजचं घ्यायचं झालं तर काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये सांगलीच्या एका जागेवरून एवढा तिटाय चालू आहे. मग ती जिंको किंवा हरो, पण त्या लढण्यावरून त्यांच्यामध्ये एक मत होत नाही आहे. पण मनसेसारख्या पक्षाच्या नेत्याने भाजप युती सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. का तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी, युवकांच्या भल्यासाठी, स्थिर सरकार देण्याच्या भल्यासाठी. समोरच्यांना पाठिंबा देण्यासाठी समोर कोण उभे आहेत? इंडिया आघाडी. त्या इंडिया आघाडीची तोंडं एका ठिकाणी तरी आहेत का? ममता दिदी इंडिया आघाडीसोबत होत्या, त्या आता फुटून दुसरीकडे गेल्यात. बिहारमधल्या एक दोन पार्ट्यासोबत होत्या, RJD होते आपले, ते हे कोण ते आता गेले, ते नितीश यादव गेले, नितीश कुमार गेले सोबत होते.
नितीश कुमार.
अरविंद केजरीवाल घोटाळ्याच्या आरोपामध्ये तुरुंगामध्ये कैद आहेत. म्हणजे समोर आघाडी, समोरच्यांना पाठिंबा देणार की समोर आघाडी तर हवी. मग युती सरकार जर स्थिर सरकार येण्यासाठी जर पाठिंबा देत असेल आणि ते पाठिंबा देत असताना राज ठाकरेंनी महत्त्वाची घोषणा पण केलेली आहे किंवा आवाहन केलं आहे किंवा आदेश समजा कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना की तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा. याचा अर्थ असा होतोय काहीतरी साहेबांनी पाठिंबा देत असताना किंवा पुढचा विचार करूनच काहीतरी दिला असणार आहे की आज जो आपला एक आमदार आहे, जर समोरचे पक्ष, एका पक्षाचे आता दोन पक्ष झाले, डावीकडे बघायचं म्हटलं तर आपण राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव गट आणि काँग्रेस पक्ष, उजवीकडे बघायचं झालं तर एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी, हे बलाढ्य तिन्ही प्लेयर एक एक संघात असताना मनसेसारखा तुलनेने त्यांच्यासमोर छोटा पक्ष एक हाती निभावं लागू शकत नाही. जर तुम्हाला सत्तेत यायचं असेल, महाराष्ट्रासाठी बदल करायचे असेल तर सत्तेत येणं खूप महत्त्वाचं असतं. आणि जर ती सत्तेत येण्यासाठी जर कुणाशी जर तडजोडी करून, तडजोडी म्हणता येणार नाही पण युती करून जर सत्तेत येऊ शकत असू तर लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये भाजप किंवा शिवसेनेसोबत युती करणं माझ्यासारख्या महाराष्ट्र सैनिकाला तरी ते गोष्ट आवडणारी आहे. जर तिथे जर आपले एक आमदाराचे जर 15-20 आमदार होणार असतील तर का वाईटे लोकसभेला भाजप युती सरकारला पाठिंबा देणं.
आणि मुद्दा असा आहे की राजसाहेबांनी सांगितलं की माझा मोदींना बिनशर्त पाठिंबा आहे. त्याच्यासोबतच त्यांनी हे पण सांगितलं की जी चांगली कामं केली, जशी राम मंदिर असेल, 370 कलम हटवणं असेल, CA असेल, NRC असेल, त्याच्यासाठी पाठिंबा.
CA असेल.
म्हणजे हिंदुत्वासाठी सुद्धा राजसाहेबांनी एक लाँग टर्मचा विचार केलेला दिसतोय. त्यावर तुमचं काय मत?
नक्कीच आजकालच्या जिहादी जर कृत्य बघितलं तर हिंदुत्व खतरे में हे हिंदू खतरे में हे म्हणता येणार नाही, पण त्या दिशेने काही संघटनांची काही लोकांची पावलं चाललेली आहेत. मग त्याला विरोध किंवा त्याला जर विरोध करायचा असेल तर हिंदूंचं संघटन वाढवावं लागेल किंवा त्यांच्या समर्थनार्थ काही कायदे येत असतील, CA सारखे असतील किंवा NRC सारखे असतील किंवा 370 कलमासारखा इतका ऐतिहासिक क्रांतिकारी जर कायदा येणार असेल किंवा कोण आणत असेल तर त्याला पाठिंबा देणं, त्या लोकांच्या विचारसरणीला पाठिंबा देणं, त्यांचं काम ॲप्रिशिएट करणं हे राज ठाकरेंनी केलेलं आहे आजवर. म्हणजे चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणणारी ती व्यक्ती आहे. आणि आजच्या भाषणात त्यांनी म्हटलेलं आहे, मी जरी आज पाठिंबा देत असलो तरी मला त्यांच्या काही भूमिका मला पटत नाही आहेत, त्याला आजही माझा विरोध आहे आणि पुढेही असेल. आणि काही गोष्टी जर मला खटकल्या तर मी त्याचा पुढे जाऊनही विरोध करेल. असं नाही की काल आता उबाठासारखे जे पक्ष आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंसारखे, शरद पवारांवरती जातीयवादाचे ठपके केले, त्यांच्या घोटाळ्यांवरती त्यांनी पुस्तिका काढल्या, त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी मांडल्या, कुठे गेल्या त्या पुस्तिका मग आज? जर ते भ्रष्टाचारी आहे, 70,000 कोटींचा भ्रष्टाचार केलेले अजित पवार त्यांना एकेकाळी मंत्रिमंडळामध्ये चालत असतील तर मग आज राज ठाकरेंनी कुठल्या मुद्द्यांवरती भाजपला पाठिंबा दिला तर मला त्यात काही गैर वाटत नाही.
मनसेचे समर्थक महाराष्ट्र सैनिक तुषार खरे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की राजसाहेबांच्या सभेकडनं आपण काय खाद्य घेऊन गेलात किंवा आज तुम्हाला काय साहेबांनी विचार दिले ते आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आज राजसाहेबांची सभा झाली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी उत्तम असा मेसेज दिलेला आहे. अनेकांना वाटलं असेल हा निर्णय बदलला, 2019ला विरोध, 2024ला पाठिंबा. राजसाहेबांसारखा आत्मनिर्भर नेता, स्वाभिमानी नेता या महाराष्ट्रात आणि देशात नाही आहे. राज ठाकरेंनी आज भाजपला नरेंद्र मोदींकडे पाहून पाठिंबा जरी दिला असेल, परंतु त्या बदल्यात त्यांनी त्यांच्याकडून कुठचीही गोष्ट घेतलेली नाही आहे. त्यांनी भाषणात एक गोष्ट क्लिअर केली आहे की मला तुमची राज्यसभाही नको, मला तुमची विधान परिषदही नको. याचा अर्थ भाजप राजसाहेब ठाकरेंना विधान परिषद आणि राज्यसभा द्यायला तयार होती, परंतु राज ठाकरे हे दिलदार मनाचे नेते आहेत.
1995 सालची 90 सालच्या तुम्ही गोष्टी जर पाहिल्या असतील तर अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन यांच्या मुशीत वाढलेले हे राजसाहेब ठाकरे नेतृत्व आहे. त्यांना सध्या ज्या तडजोडी चालू आहेत या तडजोडीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. त्यांनी सांगितलं की हे 5 वर्ष फार महत्त्वाची आहेत. ही 5 वर्ष देत खड्ड्यात जाणार आहे की आपण इथून वरती जाऊन स्थिरावणार आहोत, हे त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. आज राज ठाकरेंसारखा नेता जेव्हा येऊन खुल्या दिलाने मैत्री करतो आणि खुल्या दिलाने विरोध करतो, जिथे चुकलं तिथे विरोध आणि जिथे बरोबर आहे तिथे कौतुक करणारा हा देशातला एकमेव नेता आहे. आपण ज्या वेळेला म्हणतो की उजवी बाजू, म्हणजे आपण उजवी बाजू घेतली तर भाजपची बाजू घेतली आणि डावी बाजू घेतली म्हणजे आपण काँग्रेसची बाजू घेतली, असं काही नाही. म्हणजे देशात कोणी कोणाला चांगलं म्हणायचंच नाही का, कोणी कोणाला वाईट म्हणायचं नाही का? मला वाटतं राज ठाकरेंनी आज त्याच्या कार्यकर्त्यांना जो आदेश दिलेला आहे, आमचा पक्ष हा राजसाहेब ठाकरेंच्या आदेशावरती चालतो आणि त्यांनी दिलेला जो आदेश आहे तो आज आम्ही घेऊन आमच्या मतदारसंघात जाणार आहोत आणि साहेबांच्या आदेशांचं पालन आम्ही तंतोतंत करणार आहोत.
तशीच राजसाहेबांनी आज महाराष्ट्र सैनिकांना आदेश दिला आहे की तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा, आत्ताच्या वाटाघाटीत सोडा, आता विधानसभेची तयारी करा. तर त्यावर तुम्ही महाराष्ट्र सैनिक म्हणून काय आवाहन कराल की कसं सर्वांनी काम करावं?
राजसाहेबांनी सांगितलं तुम्ही विधानसभेची तयारी करा, मी स्वतः तुमच्या विभागात येऊन भेट देईन. खरं तर राजसाहेबांनी आता मागेच नाशिकच्या मैदानामध्ये सांगितलं होतं की मला माझी मुलं अंगावरती खेळवायची आहेत, मला दुसऱ्यांची मुलं अंगावरती खेळवायची नाही आहेत. राजसाहेब ठाकरे यांच्या चेहऱ्यावरती महाराष्ट्रभरात गेल्या 10-15 वर्षामध्ये असंख्य नगरसेवक निवडून आले, अनेक जण त्यातले महापौर झाले, अनेकांना स्थायी समित्या मिळाल्या, अनेक जण आमदार झाले, काहींनी खासदारकीसाठी लाखोंची मतदान घेतलं. हे कोणाच्या जीवावरती केलं होतं? हे राज ठाकरेंच्या निर्मळ चेहऱ्यावरती केलं होतं. हा एकमेव माणूस नेता असा आहे ज्याने अनेकांना मोठं केलं आणि स्वतःची मुलं त्यांनी मोठी केली आहेत, स्वतःच्या कार्यकर्त्यांना मोठं केलं आहे. आज कार्यकर्त्यांनी याच्यातून एकच घेऊन जायचं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार निवडून यायचं आहे. तुमच्यापैकी आमदार होणार आहेत, तुमच्यापैकी नवनेतृत्व येणार आहे, तुमच्यापैकी नगरसेवक होणार आहेत. आपण इतर पक्षांकडे लक्ष देण्यापेक्षा आपण सध्या विधानसभेवरती कॉन्सन्ट्रेट करूयात. आपली विधानसभा कशी मोठी होईल, आपले कार्यकर्ते कसे मोठे होईल, आपले नेते कसे मोठे होईल यावरती काम करूयात. राजसाहेबांनी अतिशय समर्पक असा संदेश दिलेला आहे आणि कार्यकर्त्यांपर्यंत तो संदेश पोहोचलेला आहे.
आपण महाराष्ट्र सैनिकांना विचारूया की त्यांची काय भावना आहे, साहेबांच्या भाषणाकडनं त्यांनी आज काय घेतलंय.
आजची जी सभा आहे ना, ती मला वाटतं देशाला दिशा देणारी आहे, महाराष्ट्राला दिशा देणारी आहे. नेता कसा असावा, तर आज मी इथे उदाहरण बघितलं, तो नेता देशाचा विचार करून पावलं टाकतो. त्यांनी 2 सीट, 3 सीट, 4 आमदार, एक राज्यसभा, विधानसभा या सगळ्या चर्चा चालू असताना असल्या काही गोष्टीला तो त्यांनी कधीच असा विचार केला नाही. आधीही महाराष्ट्राचा विचार करून पावलं टाकत होते, आजही महाराष्ट्राचा विचार करून टाकतायत. तर आज हिंदुत्वाचा आणि देशाचा विचार करून पावलं टाकले. ऑब्जेक्टिव्ह राजकारण काय असतं तर हे त्यांनी दाखवून दिलं. 19ला विरोध केला तर कुठल्या मुद्द्यावर विरोध केला, का केला?
टीका ही वैयक्तिक नाही केली. आत्ता जरी पाठिंबा दिला तर का दिला? कारण देशाला कणखर नेतृत्वाची गरज आहे, हे सत्य. महाविकास आघाडी असो किंवा इंडिया अलायन्स असो, कसला इंडिया अलायन्स म्हणताय तुम्ही? नितीश कुमारांनी येऊन इंडिया अलायन्स बांधलं, कुठे आहेत नितीश कुमार?
तेच आज सोडून गेले.
एक्झॅक्टली. काय नितीश कुमारांनी काय मिळवलं? म्हणजे इंडिया आघाडीने काय मिळवलं? इंडिया आघाडी काही नाही आहे, फक्त सत्ता मिळवण्यासाठी चार काही काही पक्ष एकत्र आले, त्यांना सत्ता मिळत नव्हती. ह्यांनी काहीतरी मिळून एक काहीतरी संघटन बनवलेलं आहे. त्याच्या पलीकडे यांचा काही विजन नाही आहे, काही कॉमन मिनिमम प्रोग्राम यांचा बसत नाही आहे. वेगवेगळ्या शहरात जाणं, वेगवेगळ्या राज्यात जाणं, तिथे जाऊन सभा घेणं, तरीसुद्धा त्यांचं जे मिनिमम कॉमन प्रोग्राम आहे तो अजून ठरत नाही आहे. त्यांचं एकमेकात ताळमेळ नाही आहे. बंगालमध्ये भांडण करतायत, इकडे आप यांच्यासोबत काँग्रेससोबत कुठे आहे कुठे नाही आहे, इथे सांगलीच्या जागेवरून भांडण होते. काही नाही. महाविकास आघाडीचं सरकार आपण बघितलेलं आहे, एकमत होत नाही. जिथे सरकार स्ट्रॉंग नाही तो त्या देशाला धोकाच आहे. त्याच्यामुळे सध्या स्ट्रॉंग गव्हर्नमेंटची गरज आहे आणि नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये भारत आता चांगलं काम करतोय आणि पुढे जातोय, तर मोदींच्या पाठीशी आपण थांबणं गरजेचं आहे.
तसंच साहेबांनी महाराष्ट्र सैनिकांना आज आवाहन केलं की तुम्ही डायरेक्ट आता विधानसभेच्या तयारीला लागा. तर यावर तुमचा प्रतिसाद काय आणि तुम्ही कसं महाराष्ट्र सैनिक कसं काम करणार आहेत विधानसभेसाठी?
विधानसभेसाठी जर बघितलं आपण तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये साहेबांनी पक्षाच्या नावातच आपली जी सीमा आहे ती अधोरेखित केलेली आहे. त्याच्यामुळे आपण महाराष्ट्राच्या हिताने आपण ते काम करतोय. तर विधानसभेला साहेब जो काही पुढे निर्णय घेतील तो आपण मी स्वीकारणार आहे. महाराष्ट्र सैनिक म्हणून माझं काम आहे, माझा राजा तिकडे बसला आहे, माझा राजा जो निर्णय घेईल ते मी बांधील असेल आणि माझ्या राजाच्या निर्णयाप्रमाणेच मी काम करेन.
ही आहे सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकांची भावना की साहेबांनी जी भूमिका घेतली आहे ती व्यापक आहे आणि दूरदृष्टी घेऊन घेतलेली ही भूमिका आहे. आता पाहूया पुढे राजकारणात काय काय घटना घडतात आणि विधानसभेला कसा पक्ष सामोरं जातो. धन्यवाद.